गाईला फोडणी करूया का अशीच असू दे?
अच्छा, धूप दाखवतो. फोडणी देऊया ना.
फोडणी करूया ना वरून घालून.
वरून डावाने ना.
हम्म.
होय इकडे दे.
अच्छा, चालू झालं.
मग हे काय लाल झालं ना चालू.
आम्ही इकडे गप्पा मारत होतो ना. हा ठीक आहे.
हां चालू. गणपतीची पूजा बिजा झालेली आहे. मनालीचा जेवणाचा सगळं कार्यक्रम आटपलेलो आहे. मनालीचे मोदक हे बघा हे.
अजून शिजत आहेत.
आणि हे दुसरे सर चालू आहे. तर आता मी काय करतोय, जरा धूप घालतोय. धूप आहे जरा तेव्हा दाखव. मग असे निकारे होते पण जेव्हा आग
दैवत माझे म्हणून आलो
जरा जरा धूप दाखवलो का
ते पिशवीत ठेव भरून आता मी
आलो तुला
सुकले ना आता सुकणार.
दैवत माझे म्हणून आलो आलो तुला भेटाया.
हो, बहुतेक घट दमट असते. पाऊस ना.
आग करे ना आता धुपल्या ना मोदक.
पांडुरंगा पांडुरंगा
फटाके लावे.
फटाके
फटाके संपले सगळे,
हम्म?
करले ना पुढे.
ते काय तव्याच्या पातळ झाकून ठेवलंय.
ही टेक्निक आहे. कसं आहे, आम्ही लहानपणापासून केलेला. मनालीन काय करूक नाही होता, तर काल करी होता.
केलं तरी पण मी
होय ना?
आग पेटलेली.
तसं हुशार हा. हय आंबोळे चालू आहोत. आंबोळे काढता आई. माझा धुपाचं काम चालू आहे. आणि पाऊस काय थोपणार नाही बाबा, पावसान हैराणच केल्यान. हे बघा पाऊस काय लागता तो बघा. अमिताची आमच्या एक झोप झाली एरिया. <laughs> पावसान बाबा हैराणी काढल्यान, अजिबात कमी नाही. आई धूप कुठे आहे? कुठे?
त्याच्यात नाही.
ही ही आज जरा नवीन क्वालिटीचो धूप घालून बघूचो हा. धरा हो कॅमेरा धरा असं.
असा धरू.
हा वर करा बाई, सरको धरा, सारखो धरा.
हा हा
असं फिराय माझ्याकडे. हा हा तसंच धरा. सूर्य आहे ना सूर्य.
फोडलेली आहे बघ.
ती बघ. हा नाही तर भांडशील जाता जाता ना.
हो
चला देवाला नैवेद्य करा बघू.
हो, होतंय.
हा
होतंय होतंय.
ती आता ही गेली आहे कुठे ती?
धूपम समर्पयामी. चला आता जेवण घ्या.
देवाला फिरवा, असं फिरवा देवाला.
चल आरती करूया उद्या आता.
अहो जरा थांबा, भूक लागली, भूक लागली.
भूक लागली ना, देवाला नैवेद्य ठेवा.
देवाचं काय नाही, देव काय नाही, देव देवाला माहिती आहे.
त्यांना दाखवा, असं दाखवा.
धूपम समर्पयामी. आम्ही घरचेच भटजी. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हा तुझे पण.
अरे माझे नको.
अमितचे जरा दाखव.
काय?
मला स्पर्श. हा, अरे तुझे पण.
अरे नको, माझे खरंच नाही.
अरे नाही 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 नाही.
अगं
अरे
मग धरा आता ते अर्धे कट झालं तुमचं फेस बघा.
अगं ती आता इकडे गेली ना अलीकडे.
हा,
आणि
हा
तर आमची तयारी बऱ्यापैकी झालेली आहे. कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा, ऋणऋण तीन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती, दर्शन
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे
दर्शन
मात्रे मन
मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
ह्याचे काढतो डोस्याचे.
डोसाचे बनवले सर,
उघडले कुठे घातले?
त्यांनीच घेतलेली.
जेवण
भारी भारी.
मनाली
छान झाले, छान. अरे अच्छा थांबा, असं नाही करायचं, आधी सांगा आम्हाला. छान, एकदम मस्त झालंय जेवण.
नाही, आपल्याकडे जे काय ते ऑथेंटिक आहे, असं काय स्क्रिप्ट आपल्याकडे काय नाही.
ओरिजिनल
हां, स्क्रिप्टेड काय नाही आपल्याकडे.
तरी पण
हां.
छान छान, एकदम मस्त जेवण झालेलं आहे.
अमितकडे आयटम कमी कसे काय?
चाललंय चाललंय.
आंबोळ्या एकदम मस्त मऊसूत आहेत.
मऊसूत आंबोळ्याचा कारखाना इकडे द्या काय.
अरे तू जेवायला बाहेर जातो, व्हिडिओ करत बसलाय.
जेवण घ्या, त्यांना अजून टाइम झाला. अर्धा तास म्हणाल पण त्यांना एक तास जाईल.
अरे हो, पण ते मी ते आल्यावर जेवतीलच ना.
हा, तुम्हाला.
मग असू दे. तुम्ही जेवून काय करता, थांबता की निघता?
थांबतो इकडे, थांबतो ना इकडे.
हा, अरे कसं असतं माहिती आहे, अरे पूजा यांची आणि हे फिरतत.
एवढं काय काम नाही.
त्यांची पण आहे पूजा, दोन्ही आहेत एक साथ.
कोण कोणाची?
दादा आणि सुकन्या पण बसणार आहेत.
ते आता घरी आहेत.
जाऊया ना तिकडे, कळेल आपल्याला.
गावाला कसा माहिती आहे, जरी आम्ही मुंबईत राहत असलो तरी जन्मापासून आम्ही ह्याच सगळा चुलीवरची लाकडा फुकणी ह्या आता सगळं आमका माहिती आहे. आणि खयच्या कामात आम्ही पाठी नाही.
बाहेर ठेवू?
मेन म्हणजे आता आई बसली आहे जेवूक, दाखव जरा.
तिथे ठेवून मी टाकते तुला.
साईडला ठेवते ना.
हां, आणि हे सर्व दोन दोन आंबळे बेड्यावर घालूचे
कुत्रे हे उडवून.
पाठवून ठेवते.
रावले आहेत. तर आता काम माझ्याकडे आहे. येणार नाही असं काय नाही, सगळं येतं आमका.
ती आता आंबट बनतात कमी खा.
तुम्ही मी देते आता.
नाही सांगतोय तुका.
ही जी पद्धत आहे ना, या लहानपणापासून शिकलेला.
सावकाश गो.
हां, आणि शेवटाक तुम्ही बघा कशी आंबोळी जाता माझी ती.
राम राम.
गडबडीत प्लान फसलो. <laughs> गडबडीत प्लान फसलो काय,
तुम्ही एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करा, फोनवर नका कॉन्सन्ट्रेट.
गडबडीत काय आला त्याला घालूक नाही <laughs> करा आपली. आता दुसरो व्हिडिओ बघा तुम्ही आता.
बहिणींशी नंतर बोला, आधी आंबोळ्या काढा.
हो मांजरेकर,
काय म्हणते?
बहिणींशी नंतर बोला, आधी आंबोळ्या काढा तुम्ही.
मांजरेकर, तुम्ही मूळचे मांजरेकर, मांजरेकर तुम्ही.
बोला बोला. हो.
गडबडीत विसरलोय त्याच्याबद्दल क्षमा असावी.
मग आता वाशावरी बसला.
आता नवीन प्लान असा ह्यो. ह्या ही पहिली पद्धत हा. त्या व्हिडिओ करूच्या नादात मी जरा जरा इसरान गेलोय.
तर मग जरा पीठ जरा कसं कमी करतात वरती.
कपडे घालून मला.
हा. पाऊस भरलाच आहे.
माझी आंबोळी बरी इलेली हा, एक नंबर झालेला. म्हणजे असं नाही की माका येतात सगळं.
बरोबर पाणी पाहिजे.
अशी का करता?
हे आंबोळी झालेले होत. चला आता आपण जेवू जाऊया. संसुरासून पाहुणे येलेत.
हम्म.
<laughs>